शून्य राजकीय ताकद म्हणून ज्या राज ठाकरेंची हेटाळणी भाजपचे मंत्री व भाजपचे नेते सातत्यानं करत असताना त्याच पक्षाचे बलाढ्य असे प्रमुख देवेंद्र फडणवीस मात्र राज ठाकरेंच्या पायी का लोटांगण घालत आहेत? सुधाकर बडगुजर ज्यांचं देशद्रोही म्हणून ज्यांच्यावर आरोप आहेत, सलीम कुत्ताबरोबर ते नाचले, यावर आरोप कुणी केले होते, समिती कुणी गठन केली होती? विधानसभेमध्ये आशिष शेलार, नितेश राणे, देवेंद्र फडणवीस आपणच होतात ना. मग हे देशद्रोहाशी नातं असलेले आणि अनेक गुन्हे ज्यांच्यावर आहेत ते सुधाकर बडगुजर एकाएकी तुम्हाला प्राणप्रिय आणि पवित्र कसे काय झाले? बबनराव घोलप ज्यांना 3 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा झाली आहे, त्यांनी बेहिशोबी मालमत्ता गोळा केली आहे म्हणून, म्हणजे असे भ्रष्टाचारी म्हणून ज्यांच्यावर न्यायालयानं शिक्कामोर्तब केलंय ते बबनराव घोलप एवढे सात्विक, पवित्र आणि शुद्ध कसे काय झाले? म्हणजे भाजपला नेमकं काय साध्य करायचं आहे? देवेंद्र फडणवीस यांना नेमकं यातनं काय मिळवायचं आहे? मुंबई महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका का कुंभमेळा? याविषयी आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, ह्या भाजपला राज ठाकरे हे शून्य ताकदीचे वाटतात, म्हणजे त्यांचे नेते म्हणजे ते नारायण राणे, नितेश राणे त्यांची एक शून्य ताकदीचा राजकीय नेता म्हणून हेटाळणी करत असतात सातत्यानं. परंतु त्याच बलाढ्य पक्षाचे प्रमुख असलेले जे देवेंद्र फडणवीस आहेत ते मात्र राज ठाकरेंच्या पायी अगदी लोटांगण घालतात, पायी लोळण घेतात, काहीही करून, म्हणजे जे नेते बोलतात त्यांच्या विरुद्ध कृती हे देवेंद्र फडणवीस करत असतात. या मागं नेमकं कारण काय आहे? तर यामागे नेमकं कारण म्हणजे मुंबई महानगरपालिकाच आहे असं आपण नेहमी विश्लेषण करतो, पण मित्रांनो तसं नाही आहे. हे राज ठाकरे हे मुंबई महानगरपालिकेसाठीच नाही तर ते अडथळा ठरू शकतात नाशिक महानगरपालिकेमध्ये, पण नाशिक महानगरपालिकेसाठीच नाही तर ते राज ठाकरे प्रामुख्यानं कुंभमेळ्याचा जो भाजपला राजकीय इव्हेंट करायचा आहे, जिथे मोदी शहांचे बॅनर झळकवायचे आहेत, जो जो राजकीय सोहळा साजरा करायचा आहे कुंभमेळ्याच्या निमित्तानं, त्याला कुठंतरी राज ठाकरे हे टाचणी लावू शकतात.
कारण त्यांनी गेल्या वेळच्या त्या कुंभमेळ्याच्या मध्ये जे घडलं किंवा तिथल्या त्या गंगा नदीच्या पाण्यावरनं जे भाजपला सुनावलं ते म्हणजे अक्षरशः बिन पाण्याची केली किंवा आपटू आपटू धुतलं राज ठाकरेंनी. अगदी तीच वेळ राज ठाकरे महाराष्ट्रातल्या ज्या काही नाशिकमध्ये भरत असलेल्या कुंभमेळ्यामध्ये करतील का, ती भीती कुठंतरी भाजपला आहे. कारण कुंभमेळ्याचा राजकीय इव्हेंट हा फक्त महाराष्ट्रासाठी नाहीये, देशामध्ये भाजपला या धर्मकार्याच्या आडून राजकार्य साधण्याचा त्यांचा हेतू साध्य करायचा आहे आणि तो हेतू साध्य करण्यामध्ये सर्वात प्रमुख अडथळा कोण ठरत असतील तर ते राज ठाकरे आहेत. म्हणून या राज ठाकरेंची पुन्हा आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे राज ठाकरेंचं जरी तिथे नगरसेवक बोटावर मोजण्या एवढे जरी असले तरी त्यांच्या जे काही राजकीय प्राबल्य आहे ते जास्तीच आहे. म्हणजे यदा कदाचित राज ठाकरेंनी शिवसेनेबरोबर जर गेले आणि सगळे त्यांचे नगरसेवक जरी आता नेलेले असले तरीही 100 पारचा जो नारा दिलाय नाशिक महानगरपालिकेसाठी तो साध्य करणं भाजपला शक्य होणार नाही. म्हणून सर्वात मोठा अडथळा कोण जर असेल कुंभमेळ्याच्या राजकीय इव्हेंट साजरा करण्यामध्ये तर ते राज ठाकरे आहेत. म्हणून हे देवेंद्र फडणवीस आणि भाजपा राज ठाकरेंच्या पायी लोटांगण घेत आहेत, त्यांचे उंबरे झिजवताना दिसत आहेत. सुधाकर बडगुजर हे सुद्धा म्हणजे जे तिथल्या त्या हिरे ज्या आमदार आहेत त्यांच्या विरोधात लढलेले आहेत आणि यांच्यावर अनेक आरोप आहेत. त्यांच्यावर सलीम कुत्ता म्हणजे देशद्रोही, ज्यानं 1993चा बॉम्बस्फोट घडवून आणला, त्या सलीम दाऊद इब्राहिमचा हस्तक असलेल्या सलीम कुत्ता बरोबर हे सुधाकर बडगुजर नाचले आणि हे विधानसभेमध्ये कुणी जाहीर केलं, फोटो कुणी दाखवले, नितेश राणेंनी दाखवले देशद्रोही म्हणून, त्यावर आशिष शेलार बोलले, त्यावर हे देवेंद्र फडणवीस अगदी बेंबीच्या देठापासून त्यांनी याची चौकशी लावली प्रकरणाची. मग देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळी लावलेली चौकशी चुकीची होती, नितेश राणेने दाखवलेले फोटो खोटे होते का त्या आरोपात तथ्य होतं? त्या आरोपात तथ्य असेल तर मग हे देवेंद्र फडणवीस आत्ता खोटं बोलतायत. म्हणजे हे एकाएकी सुधाकर बडगुजर एवढे पवित्र म्हणजे देशभक्त कसे काय झाले? या मागे केवळ आणि केवळ कुंभमेळा आहे. जे बबनराव घोलप आहेत, बबनराव घोलप यांना न्यायालयानं त्यांना भ्रष्टाचारी म्हणून सिद्ध केलं. म्हणजे त्यांनी त्यांच्या बेहिशोबी मालमत्ता त्यांनी जी गोळा केली त्यामुळं त्यांना 3 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा झालेली आहे, 1 लाखाचा दंड झालेला आहे. म्हणजे न्यायालयानं सिद्ध असलेला जो म्हणजे भ्रष्टाचारी म्हणून त्यांच्यावर शिक्का आहे, ते बबनराव घोलप देवेंद्र फडणवीसांना एवढे प्राणप्रिय कसे?
म्हणजे पार्टी विथ डिफरन्स असलेल्या पक्षाला बबनराव घोलप का खुणावतात? तर यामागे सुद्धा नाशिक महानगरपालिका जर हातात असेल तर आपल्याला हा राजकीय इव्हेंट जो कुंभमेळा म्हणून साजरा करता येईल, तो धर्ममेळा न होता तो राजकीय सोहळा भाजपाला साजरा करायचा आहे. आणि त्यातल्या त्यात जर नाशिक महानगरपालिकेकडनं 15,000 3,000 कोटी केंद्र देणार आहे समजा आणि 6,000 कोटी राज्य सरकारचे, एकंदरीत 24,000 कोटीचं बजेट या कुंभमेळ्यासाठी आहे. मग रस्ते असतील, रिंग रोड असतील, मलनिस्सारण असेल, भूसंपादन असेल, पूल असतील, म्हणजे तिथं जे काही संत राहण्याकरता जे काही वस्ती जागा घ्यायच्यात, वस्ती बसवायची आहे, तिथं करण्यात येणाऱ्या त्या व्यवस्था असतील, यासाठी एवढं प्रचंड मोठं बजेट आहे. बजेटपेक्षाही हा राजकीय सोहळा कुठेतरी हातचा जाऊ नये आणि देशामध्ये धर्माच्या आडून म्हणजे शून्य ताकद असलेले राज ठाकरे म्हणून ज्यांची हेटाळणी केली जाते त्यांच्या पायी लोटांगण नाही, त्यांचे पाय धुवून पिलं तरी चालेल, पण कुंभमेळ्याचा राजकीय सोहळा झाला पाहिजे. सुधाकर बडगुजर देशद्रोही असले तरी चालतील, परंतु ते देशद्रोहाचा शिक्का म्हणून त्यांनीच भाजपने मारलेला असला तरी चालेल आणि ते आरोप सत्य असले तरी चालतील, परंतु हा राजकीय सोहळा हातातून सुटता कामा नये. बबन घोलप हे जर भ्रष्टाचारी असतील आणि हे सिद्ध असेल तर मग ते सुद्धा चालतील. म्हणजे भाजपला शून्य ताकद असलेले राज ठाकरे चालतील, देशद्रोहाचे आरोप असलेले बडगुजर चालतील अथवा भ्रष्टाचारी असलेले बबन घोलप सुद्धा चालतील, परंतु मोदी शहांचा जो बॅनरबाजी करायची, जे बॅनर झळकवायचे आहेत, जो कुंभमेळा राजकीय सोहळा साजरा करायचा आहे, त्यामध्ये कुठेही व्यत्यय येणार नाही याची काळजी म्हणून देवेंद्र फडणवीस आज सर्वांना या भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये आणून धुण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना रेड कार्पेट टाकतायत, त्यांच्यासाठी आदर आतिथ्य करतायत. त्याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.